आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर 20 अशा ब्युटी टिप्स शेअर करणार आहेत, जेणेकरून त्याचा तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये त्वचेसाठी, आरोग्यासाठी खूप छान फायदा होईल. चला तर सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा म्हणजे हिवाळ्यात रोज केस धुणं टाळा. रोज केस धुतल्यामुळे केसांमधील नैसर्गिक तेल निघून जाऊ शकतं, ज्यामुळे तुमचे केस कोरडे, राठ आणि कुरळे होतात. एवढंच नाही तर केसांमधील गुंता देखील वाढतो, म्हणून हिवाळ्यात आठवड्यातून दोनदा केस धुवावेत. 2. कारल्याच्या बियांचा फेस पॅक बनवून चेहऱ्यावर लावल्याने चमक आणि तजेलपणा येतो. याशिवाय चेहऱ्यावरच्या सुरकुत्या देखील कमी होतात. आता हा कारल्याच्या बियांचा फेस पॅक कसा बनवायचा ते पाहूयात. कारल्याच्या बियांचा फेस पॅक बनवण्यासाठी तुम्हाला 2 चमचे कारल्याच्या बिया, 1 चमचा मध आणि 1 चमचा दही लागेल. कारल्याच्या बियांपासून फेस पॅक बनवण्यासाठी प्रथम ह्या बिया चांगल्या धुवून घ्या, त्यानंतर त्या बारीक वाटून घ्या, नंतर त्यात मध आणि थोडे दही घालून मिक्स करा. आता ही पेस्ट चेहऱ्यावर लावा, 20 मिनिट राहू द्या. त्यानंतर तुम्ही चेहरा आपला कोमट पाण्याने धुवू शकता. हा फेस पॅक आठवड्यातून 2 ते 3 वेळा केल्याने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. त्याचबरोबर तुमची त्वचा मुलायम, चमकदार देखील होईल. त्यामुळे एकदा हा फेस पॅक आठवड्यातून दोनदा असं करत महिनाभर करून पहा, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. 3. सीरम त्वचेला हायड्रेट करायला मदत करते. बाजारात सीरम खूप प्रकारचे आहेत. सीरम निवडताना त्वचेचा प्रकार लक्षात घेऊनच निवडा. सीरममध्ये असणारे गुणधर्म त्वचेला अनेक प्रकारे फायदेशीर असतात. त्यामुळे चेहऱ्यावर ज्याप्रमाणे तुम्ही मॉइश्चरायझर वापरता त्याचप्रमाणे सीरम देखील लावले पाहिजे. 4. क्लिन्झिंग, टोनिंग, सीरम यानंतरनं skin care रुटीनमध्ये येतं मॉइश्चरायझर. त्वचा थोडी तरी ओलसर हवी. त्वचा निस्तेज आणि निर्जीव दिसू नये यासाठी मॉइश्चरायझर त्वचेसाठी खूप गरजेचं आहे. मॉइश्चरायझरऐवजी किंवा त्याला कधीतरी पर्याय म्हणून तुम्ही नारळाचं तेल देखील लावू शकता. ज्याची त्वचा कोरडी आहे त्यांनी नारळाचं तेल वापरलं तरी देखील चालेल. 5. कुठलाही ऋतू असला तरी देखील सनस्क्रीन लावणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त ऊन नाही तर उष्णता, सूर्यप्रकाश या सगळ्यांपासून सनस्क्रीन तुम्हाला वाचवते. त्यामुळे ऋतू कोणताही असो, दिवस कोणताही असो, सनस्क्रीन लावायला कधीही विसरायचं नाही. 6. चेहऱ्यावर लालसरपणा आणि पुरळ तुम्हाला त्रास देत असेल किंवा उष्णतेमुळे जळजळ होत असेल तर बर्फाचे तुकडे खूप मदत करतात. बर्फाचे तुकडे चेहऱ्यावर चोळल्याने खूप आराम मिळतो. त्याचवेळी तुम्हाला हवे असल्यास कॉफी, ग्रीन टी किंवा दूध घालून त्याचा बर्फाचा गोळा तयार करा. हा बर्फ चेहऱ्यावर लावल्याने मोठी छिद्रे लहान होतात आणि रक्ताभिसरण वाढते आणि त्वचा चमकते.
7. मुरम आणि मुरमांमुळे चेहऱ्याला त्रास होत असेल तर ॲलोवेरा जेल बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा. याने चेहऱ्यावर मसाज केल्याने त्वचा तजेलदार होते, त्याचबरोबर मुरमांना देखील आराम मिळतो. ॲलोवेरा जेलपासून बनलेले बर्फाचे तुकडे चेहऱ्यावरील थकवा दूर करण्याचे काम करतात. पण जेव्हा तुम्ही बर्फ चेहऱ्यावर लावता त्यावेळेस बर्फ एका कॉटनच्या सुती कपड्यात घ्यायचा आणि नंतरनं लावायचा. डायरेक्टली बर्फ तुमच्या चेहऱ्यावर लावू नये. 8. तुळशीचा क्लिन्झिंग फेस पॅक. हा फेस पॅक बनवण्यासाठी तुळशीची काही पाने वाळवून घ्या, त्यांना बारीक करून पावडर बनवा. तुळशीच्या पावडरमध्ये 1 चमचा दही मिसळा, मिक्स करून पेस्ट बनवा. ती पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर लावा, 15 मिनिट ठेवा आणि नंतरनं चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून काढा. चेहऱ्यावर एक प्रकारचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे तुमचे चेहऱ्याच्या बऱ्याच समस्या दूर होतात. 9. पपईमध्ये व्हिटॅमिन ए, सी, के, ई आणि कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस असते. त्यात पॅपिन नावाचे एन्झाईम आहे जे नैसर्गिक अँटी इन्फ्लामेटरी एजंट म्हणून कार्य करते. तुम्ही पपई खाऊ शकता आणि त्याचा फेस मास्क म्हणून देखील वापरू शकता. चेहऱ्यासाठी त्याचबरोबर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येण्यासाठी देखील पपईचा वापर होतो. 10. दूध त्वचेला मॉइश्चराईज आणि एक्सफोलिएट करते. त्वचेला टवटवीत ठेवण्यास मदत होते. यासाठी 1 चमचा खरबुजाचा लगदा घ्या आणि त्यामध्ये 1 चमचा दूध घाला आणि चांगले मिक्स करा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावा. 20 मिनिट चेहऱ्यावर राहू द्या. त्यानंतरनं चेहरा कोमट पाण्याने धुवून टाका. तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. 11. थंडीच्या दिवसांमध्ये मेकअप करताना सर्वात आधी तुमच्या त्वचेवर मॉइश्चरायझर लावा आणि तुमच्या त्वचेला त्याने मसाज करा. प्रत्येकाने दररोज आपल्या चेहऱ्याला 2 मिनिट मॉइश्चरायझरने हलक्या हाताने मसाज करणं गरजेचं आहे. यामुळे तुमची त्वचा सॉफ्ट, चमकदार होण्यास मदत होते. त्यामुळे रक्ताभिसरण देखील सुधारते आणि तुमची जी त्वचा आहे त्या त्वचेच्या टेक्स्चरमध्ये देखील फरक जाणवतो. तुमचा मेकअप देखील दिवसभर चांगला आणि ग्लोवी राहण्यासाठी मदत होते. 12. थंडीच्या दिवसांमध्ये सर्वांनाच हा प्रश्न सतावतो किंवा हा प्रॉब्लेम आहे तोरड्या त्वचेचा, कोरडे ओठ होतात याचा. तसेच महिला मेकअप करताना मॅट लिपस्टिकचा वापर करतात, पण मॅट लिपस्टिक लावल्यानंतर त्याचे ओठ कोरडे जास्त दिसतात. त्यामुळे कधीही ओठांवर लिपस्टिक लावण्यापूर्वी थोडे लिप ग्लॉस किंवा लिप बाम लावा. यामुळे तुमचे ओठ मऊ होतील, तसेच तुमचे ओठ चमकदार देखील होतात आणि कोरडे पडत नाहीत.
त्यामुळे ही टिप नक्कीच फॉलो करा, तुम्हाला ह्या हिवाळ्यामध्ये याचा नक्कीच फायदा होईल. 13. हल्ली अनेक मेकअप प्रोडक्ट्समध्ये मोठ्या प्रमाणात केमिकल असतात. अशा केमिकल्समुळे त्वचा खराब होते. शक्य असेल तितके तुम्ही ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स वापरा, त्यामुळे त्वचा अधिक चांगली राहण्यास मदत होते. केमिकल्स कसे ओळखायचे हे कळत नसेल तर त्वचेसाठी अनावश्यक असलेले घटक असतील तर त्याचा वापर करणं टाळू शकता किंवा करूच नका. जितके तुम्हाला नैसर्गिक उपाय करता येतील किंवा नैसर्गिक प्रोडक्ट चेहऱ्यावर लावता येतील ते तुम्ही लावू शकता. आणि भरपूर सारे नैसर्गिक प्रोडक्ट्स आहे की जे घरगुती तुम्ही चेहऱ्यासाठी लावू शकता. 14. त्वचेसाठी आहार हा तितकाच महत्त्वाचा आहे. चांगला आहार असेल तर त्वचा आतून स्वच्छ आणि चांगली होते. त्यामुळे तुम्ही रोजच्या आहारात प्रथिनांचा समावेश करा. फळे, भाज्या, अंडी, चिकन याचा समावेश करा. त्यामुळे त्वचा चांगली राहण्यास मदत होते. 15. दिवसातून एकदा शक्यतो झोपताना चेहऱ्याचा मसाज करा. कोणतेही मॉइश्चरायझर घेऊन तुम्ही चेहऱ्यावर लावू शकता किंवा साधं ॲलोवेरा जेल, कोणतेही तुमच्या स्किनच्या प्रकारानुसार सूट होणारं ऑइल तुम्ही चेहऱ्यावर लावून गोलाकार आकारात मसाज करू शकता. तुमची त्वचा चांगली राहण्यास, रक्ताभिसरण सुधारण्यास आणि तजेलदार होण्यास मदत होते. 16. कितीही स्किन केअर प्रोडक्ट असून काहीही उपयोग नाही. तुम्ही आंघोळीनंतर जर योग्य रुटीन फॉलो केले तरच त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझर हे तुमच्या रोजच्या जीवनामध्ये गरजेचं आहे. त्याचबरोबर सनस्क्रीन देखील. 17. चेहऱ्याला व्हिटॅमिन सीचा योग्य साठा मिळाला की त्वचा अधिक सुंदर राहते. व्हिटॅमिन सी युक्त प्रोडक्ट्स, पदार्थ, फळे याचा समावेश करा. त्यामुळे त्वचा अधिक सुंदर आणि चिरतरुण राहण्यास मदत होईल. आणि हे तुम्हाला फक्त एक दिवस करून होणार नाही. कंटिन्युअस सातत्य जर तुमच्या ह्या रुटीनमध्ये, तुमच्या खाण्यापिण्यात असेल तर ते तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच दिसून येतं. जास्त तेलकट खाल्लं तर तुमचा चेहरा खराब होणारच. 17. कोरियन स्किन ही सध्या सगळ्यात जास्त ट्रेंडमध्ये आहे. कोरियन त्वचा ही खूपच नितळ आणि काचेसारखी असते. ही त्वचा मिळवण्यासाठी डबल क्लीन्स पद्धत वापरतात, त्यामुळे त्वचा अधिक चांगली दिसते. याशिवाय फेस मसाज, फेस क्लिन्झिंग ही देखील त्वचा सुंदर राहण्यास मदत करते. 19. स्क्रब करताना तुम्ही कधीही जास्त जोरात स्क्रब करू नका, कारण त्यामुळे त्वचा डॅमेज होऊ शकते. त्वचेसाठी रोज स्क्रबरचा वापर करणे चांगले नाही, त्यामुळे आठवड्यातून एकदा स्क्रब करू शकता. जास्त रखरखीत असलेला स्क्रब जास्त वापरू नये, त्यामुळे त्वचा नक्कीच तुमची डॅमेज होऊ शकते किंवा इरिटेशन, स्वेलिंग, इचिनेस, इन्फ्लामेशन देखील होऊ शकते.
20. चेहऱ्यावर लिंबू आणि बेसन मिक्स करून कधीही लावणे हे नुकसानदायी ठरू शकते. तुम्हाला बेसन आणि लिंबू चेहऱ्यावर लावायचे असेल तर तुम्ही त्यामध्ये अन्य साहित्य मिसळावे. यामध्ये तुम्ही दूध, दही, कोरफड, हळद, तांदळाचे पीठ किंवा तांदळाचं पाणी अथवा मध, गुलाब पाणी अशा अनेक गोष्टींचे मिश्रण त्यामध्ये मिक्स करू शकता. पण बेसन आणि लिंबू कधीही एकत्र वापरू नये. या टिप्स तुमच्या आयुष्यामध्ये नक्की फॉलो करून पहा. जर तुम्हाला टिप्स आवडल्या तर तुम्हाला मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि कोणतीही गोष्ट करताना एकदा करून फायदा होत नाही, त्यामध्ये सातत्य असेल तर तुम्हाला तो फरक नक्कीच जाणवेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील आणि सर्वात पहिल्यांदा तो व्हिडिओ पाहता येईल.